नमस्कार, देशोन्नतीच्या बातमीपत्रात मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता महत्त्वाच्या बातम्यांकडे वळूयात. बातमी येत आहे नांदेड जिल्ह्यातून. नांदेड जिल्ह्यात हदगाव तालुक्यातील धानोरा रुई येथील जिल्हा परिषद शाळेवरती पवित्र पोर्टलद्वारे 8 दिवसापूर्वीच नियुक्त झालेल्या शिक्षकांचा अपघाती मृत्यू झाला आहे. प्रतीक शालिराम घुसे असं या मयत शिक्षकाचं नाव असून ते अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील एका गरीब कुटुंबातील रहिवासी आहेत. मयत प्रतीक घुसे यांच्या अपघाती निधनामुळे तालुक्यातील शिक्षकात हळहळ व्यक्त केली जात आहे. काल हदगाव तालुक्यातील शिक्षकांनी अंजनगाव सुर्जी येथे जाऊन मयत शिक्षक प्रतीक भुसे यांच्या कुटुंबाला जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी 4,16,000 रुपयाची आर्थिक मदत केल्याची माहिती हदगाव पंचशील विद्यालयाचे शिक्षक तथा ज्येष्ठ पत्रकार अनिल दस्तूरकर यांनी कळवलं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.